गणपती बाप्पाची सेवा करत असताना, गणपती बसवत असताना काही हिंदू धर्माची सुद्धा काही प्रोटोकॉल असेल का नाही महाराज? लोक गणपतीच्या नावाने वरगण्या गोळा करतात, गणपतीच्या वर्गणी प्रेमानं नाही, धमकी देतात. काही काही ठिकाणी तर चाकू लावतात, 5,000 पाहिजे, 10,000, तुमच्या बापाची ठेव आहे का? तुम्ही कोणाच्या याच्यासाठी गणपती बसवता? बरं, गणपतीसाठी पैसे मागता याविषयी माझं दुमत नाही. वरती गणपती बसेल असतो आणि खाली हे स्टेजच्या खाली रम्या खेळत बसतात, कसा गणपती प्रसन्न होईल तुम्हाला? अजिबात नाही. ही जी परंपरा आपल्या लोकांनी सुरू केली ही चुकीची परंपरा आहे महाराज. माझी विनंती आहे, या व्यासपीठाहून दरवर्षी आपण 10, 2 लाख, 4 लाख, 5 लाख रुपये खर्च करतो ना. माझं म्हणणं आहे, नका सामाजिक कार्यक्रम ठेवू, नका सांस्कृतिक कार्यक्रम ठेवू, नका परमार्थिक कार्यक्रम ठेवू, पण जे 5 लाख रुपये तुमच्याजवळ जमा आहे, अजून सुद्धा तुमच्या सिडको महानगरमध्ये असे काही कुटुंब आहे की त्यांच्या पोरांना शाळेत जाण्यासाठी पुस्तकं सुद्धा नाहीये, त्यांच्या पोरांना शाळेत जाण्यासाठी कपडे सुद्धा नाहीये. असे काही मुलं आहे की काही पोरांना लॅपटॉप घ्यायला पैसे नाहीये. मी या मताचा महाराज आहे, अशा गरजू लोकांपर्यंत जर तुम्ही गणपतीची वर्गणी घेऊन त्यांना सहकार्य केलं तर मी गणपतीच्या दरबारात सांगतो, कीर्तनापेक्षा महापुण्य तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही महाराज. पण या व्यासपीठाहून चुकीचे कार्यक्रम ठेवू नका. या व्यासपीठाहून समाजाला दिशा देणारे कार्यक्रम ठेवा. या व्यासपीठाहून, अरे मला एक छोटासा प्रश्न विचारायचा, तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज, तुमच्या महानगरमध्ये एखादी तरी मस्जिद आहे का नाही? मस्जिद आहे का नाही? थोडी पलीकडं असेल. आता आपलं संभाजीनगर आहे त्याच्यामुळे मस्जिदीला काही तोटा <laughs> नाहीये. अर्ध्या मस्जिदीचे ना अर्धे माणसं आहे. लक्ष देऊन ऐका. तुम्ही आतापर्यंत कधी छत्रपती संभाजीनगरमध्ये एखाद्या मस्जिदवर पिक्चरचं हिंदी गाणं ऐकलं का हो? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या हिंदू बांधवांनो, ऐकलं का कधी? नाहीये. त्यांच्या मस्जिदवर तुम्ही नमाज सोडून दुसरं काही ऐकणार नाही. मग मुस्लिम धर्माचे लोक मस्जिदवर हिंदी गाणं लावत नाही एक, ख्रिश्चन धर्माचे लोक त्यांच्या चर्चवर हिंदी गाणं लावत नाही दोन, जैन धर्माचे लोक त्यांच्या जैन मंदिरावर हिंदी गाणं लावत नाही तीन, बौद्ध धर्माचे लोक त्यांच्या बौद्ध विहारावर हिंदी गाणं लावत नाही चार. तर माझ्या गणपती बाप्पा समोर तुम्हाला पिक्चरचे गाणे लावण्याचा अधिकार दिला कोणी? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. अरे जे गाणे माणसाला ऐकायची लाज वाटतात गड्यांनो, <laughs> जे माणसाला ऐकायची लाज वाटतात ते गाणे, हा बाबा एवढा अभागा आहे गेला चौकात बसून ते गाणे ऐकावं लागतात महाराज गणपती बाप्पाला. अजून एक प्रश्न आहे मला सर्व इथं बसणाऱ्या सगळ्या तरुणांना, जेवढे काही महाराष्ट्रात गणेश तरुण मित्र मंडळ आहे त्या सर्व तरुण मित्र मंडळाला माझा प्रश्न आहे, जसं सप्त्याच्या मिरवणुकीमध्ये लोक येतात, सप्त्याच्या मिरवणुकीमध्ये जर कार्यकर्त्यांनी सांगितलं उद्या सकाळी 8 वाजता आपल्या सिडको महानगरमध्ये ज्ञानेश्वरी पारायणाची मिरवणूक होणार आहे हो, तर माझ्या मायमावल्या 7 वाजता कळस घेऊन तयार असतात. गणपतीच्या मिरवणुकीला मायमावल्या काय येत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीला बऱ्याचशा ठिकाणी मायमावल्या काय येत नाही? नवरात्रात सुद्धा देवीच्या मिरवणुकीला मायमावल्या काय येत नाही? याचं कारण पोरांनो, आपण ती मिरवणूक एवढ्या खालच्या दर्जाला नेऊन ठेवली की इथं बसणाऱ्या माझ्या आई बहिणींना तुमच्या मिरवणुकीवर विश्वास राहिलेला नाहीये. कारण तुम्ही दारू पाजल्याशिवाय, दारू पेल्याशिवाय मिरवणूक काढत नाहीये आणि त्यांना वाटतं आपण जर तिथं गेलो तर चुकीचं कृत्य घडल्याशिवाय राहत नाही, म्हणून गणपतीच्या मिरवणुकीला माता माऊल्या येत नाही. कसं तुम्हाला बरं वाटतं? तुम्ही दारू पिऊन घरी गेले आणि तुमच्या बापाने तुम्हाला म्हणलं की या शावकार, या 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 या, काय चांगलं काम केलं तुम्ही, स्वागतम, अशी आरती केली का तुमच्या बापाने तुमची? नाही ना. इथं बसणाऱ्या सगळ्या मंडळीला माझा प्रश्न आहे, तुम्ही पिलेली दारू जर तुमच्या बापाला आवडत नाही तर तुम्ही पिलेली दारू माझ्या गणपती बाप्पाला कशी आवडलो महाराज? म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही गणपती नाही बसवलं तरी चालेल, पण गणपतीच्या पुढे रिकामे कामं करू नका. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या आहे मायानो, आपल्या नवऱ्याला आवडतं तसं बायकोने वागाव का तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही वागाव? कसं वागता तुम्ही? हा, नवऱ्याला आवडतं तसं जर बायको वागली तर संसारामध्ये तिचा आनंद आहे. आता नवऱ्याला साडी आवडत असेल आणि तुम्ही जर पंजाबी घातला तर मार खाणार नाही का तुम्ही? नेम आहे ना तो. मग संसार जर चांगला व्हावा वाटत असेल तर पत्नीला नवऱ्याच्या मनासारखं वागावं लागतं. लक्ष देऊन ऐका, विनोद नाहीये करत मी, उदाहरण पटवून देतोय तुम्हाला. लग्न झाल्यानंतर ना संसार जर आनंदात राहा वाटत असेल तर पत्नीला कोणाच्या मनाप्रमाणे वागावं लागतं? नवऱ्याच्या मनाप्रमाणे वागावं लागतं. नवऱ्याच्या मनाप्रमाणे जर वागली पत्नी तर एवढा आनंद आहे संसारामध्ये, वा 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 वा, सगळं तिच्या हातात असतं. अजून पुढे जाऊन सांगतो, नवऱ्याला जी भाजी आवडती ती तुम्ही करावं माया हो का तुम्हाला जी आवडती ती तुम्ही करावं? नवऱ्याला शेवग्याच्या शेंगा आवडतात. कशाच्या शेंगा आवडतात? ऐ कमी करा आवाज, वाढू नको. नवऱ्याला शेवग्याच्या शेंगा आवडतात. कशाच्या? आणि तुम्ही मस्त पाट्यावर कुटून शेंगदाणे कुटून मस्त मसाला टाकून शेवग्याच्या शेंगा केल्या. दुपारच्या सुट्टीमध्ये मित्रमंडळी जेवायला बसले की नवरा सांगतो, राव दररोजच्या 2च चपात्या खातो, आज 3 चपात्या खाल्ल्या का? माझ्या बायकोने माझी आवडती भाजी केली. काय केली? अरे आवडती भाजी जर बायकोने केली तर नवरा प्रसन्न होतो. हा जसा संसार आहे तसं देवाला आवडतो तसा परमार्थ भक्तांनी केला की देवही प्रसन्न होतो. हा परमार्थ आहे महाराज, मी नाही बोलत, नाथ बाबा सांगतात. आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हे आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार, नामाचा उच्चार रात्रंदिन.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार, नामाचा उच्चार रात्र दिवस.
हो.